साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव गोंडगाव गोंडगाव या शिवारात आलो.
गोंडगाव.
तर शेतकऱ्यांनी बघा बाजरीवरती आपले उत्पादक <clears throat> product वापरलं, सुपर क्रॉप साईनलाईफ ऑलराऊंडर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय रिझल्ट मिळालं. साहेब नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव भोलेनाथ विनायक पाटील, राहणार गोंडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
<clears throat> भोलेनाथ विनायक पाटील.
बरोबर.
भोलेनाथ पाटील साहेबांनी बाजरीवरती आपले उत्पादक वापरलं, यांना काय रिझल्ट जाणं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. की पाटील साहेब काय वाटलं बघा तुम्हाला याच्यात?
आम्ही इकडच्या साईडला, म्हणजे तिकडचा अजून एक प्लॉट आहे आपला, तिकडं पण मारला नाही आहे.
हां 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 मारलं नाही आहे.
इकडच्या प्लॉटला आपण मारला आहे, पण त्या प्लॉटमध्ये आपण दोन भाग केले होते.
हां, दोन भाग केले होते, याला अगोदर मारलं बघा, अगोदर मारलेलं इकडं मारलेलं नाही आहे बघा.
हां, पहिल्या हां याला अगोदर दोन पंप मारले आणि इकडं मारलंच नाही.
आणि हे मारलेलं निसोड पूर्ण निसोड झाली, ही निसोड झाली आणि इकडं न मारलेले दोन भाग दिसत आहे ना बघा.
हम्म. पूर्ण. हां, इकडचं मारलेलं नाही,
बघा असं बघा आपण हे बघू शकतो का इकडं मारलेलं आहे, तर हे बिलकुल कंस निघाले आणि याला लेट केलं तुम्ही समजा.
मारलेलं आहे, निघाले. हां, ते निघाले नाही अजून.
अजून हे निघाले आपण बघा बघू शकतो. रिझल्ट खूप चांगला आहे, पण याच्यात बदल झाला. साहेबांनी एक ट्राय बेसवर इकडं केलं तर याचं कंस वगैरे पूर्ण निसोड झाली आणि इकडं अजून हे आहे.
बरोबर.
तर पाटील साहेब, कांबळे साहेब, आमचे ग्रेट लीडर वर्जन चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून बघा खूपच चांगल्या प्रकारचं. बरं भोलेनाथ दादा, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधान आहात?
हो, शंभर टक्के.
हां, शंभर टक्के. धन्यवाद, नमस्कार.
शंभर शेतकऱ्यांना आम्ही सांगू.
शंभर शेतकऱ्यांना सांगू बघा, पाटील साहेबांचा खूप हे आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. वा रे वा.